नमस्कार, आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मुंबई आझाद मैदान येथे भिक्खू संघ मुंबईच्या नेतृत्वात बौद्ध धर्मियांचे बुद्धविहार वाचविण्यासाठी आझाद मैदानात आंदोलन करण्यात आले. या संदर्भातील हा वृत्तांत.
संविधानाचा अपमान करणारे कुलकर्णी मुर्दाबाद. कुलकर्णीला निलंबित करा. कुलकर्णीला निलंबित करा. कुलकर्णीला निलंबित करा. बाबासाहेबांचा अपमान करणारे कुलकर्णी मुर्दाबाद. बाबासाहेबांचा अपमान करणारे कुलकर्णी मुर्दाबाद. जातीवादी कुलकर्णी मुर्दाबाद. गुंडागर्दी करणारे कुलकर्णी मुर्दाबाद. जातीवाद करणारे कुलकर्णी मुर्दाबाद.
नाही, या ठिकाणी जे आंदोलन होतं भिक्खू संघाच्या वतीनं, मुंबईमध्ये राहणारा जो बुद्धिस्ट समाज आहे तो फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि बुद्धगयामध्ये ज्या बुद्ध विहारामध्ये काही पाखंडी लोकांनी भगवान बुद्धाची विटंबना करून त्या ठिकाणी शिवलिंगाची प्रस्थापना केलेली आहे आणि तिथे धम्म गुरु आमचे भंतेजी ते उपोषणासाठी बसले होते, आंदोलन करत होते. 3-4 लोकांची तब्येत सिरियस झाली आणि रात्री त्यांना पोलिसांनी हाताला धरून त्यांचा अपमान करून त्यांना अटक करण्यात आली. त्याच्या निषेधार्थामध्ये आम्ही आज आझाद मैदान मुंबई या ठिकाणी मोठं आंदोलन उभा केलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये सर्वच पक्षाचे आमचे बौद्ध बांधव मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. आणि आमचं आंदोलन सुरू असताना या ठिकाणच्या ज्यांच्याकडे चार्ज आहे PI Kulkarni म्हणून, ते त्यांनी काही आम्हाला समजून घेतलं नाही. त्यांनी आमचे बॅनर वगैरे काढायला सांगितले आणि शिष्टमंडळाची भेटी त्यांनी घेण्यासाठी आम्हाला विरोध केला. परंतु नंतर काही चांगले अधिकारी आहेत, आव्हाड साहेब आहेत, राऊत आहेत, साठे आहेत, अशा अधिकाऱ्यांनी आमची मुख्यमंत्र्याचे जे OSD आहेत त्यांची आमची भेट घडवून आणली आणि OSDसोबत आमची मंत्रालयामध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं की 2-3 दिवसामध्ये मुख्यमंत्र्यासोबत आम्ही तुमची बैठक करून देतो आहे. आमची मागणी अशी आहे की बुद्धगया जी आहे बिहारमध्ये, ती बुद्धगया बौद्धांच्या ताब्यामध्ये मिळाली पाहिजे आणि त्या कमिटीवर सगळे बौद्ध धम्मगुरू असले पाहिजेत आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जे जे काही अतिक्रमणं होत आहेत लेण्यावर, बुद्ध मंदिरावर, तर असे अतिक्रमणं थांबली पाहिजेत. धर्माधर्मामध्ये वाद जो होतो तो थांबवला पाहिजे आणि राज्य हे भारतीय राज्यघटनेचं आहे, आपण सगळ्या धर्माचा आपण सन्मान केला पाहिजे. परंतु काही धर्म मार्तंड लोक जातीद्वेष निर्माण करून देशामध्ये अशांतता पसरवण्याचा प्रयत्न करतायत. महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांचं सरकार आहे आणि देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आहे, त्या सरकारला बदनाम करायचा प्रयत्न तो आहे, तो काय बरोबर नाही. आणि नरेंद्र मोदीजी यांना माझं नम्र निवेदन आहे की आपण पंतप्रधान आहात, तर अशा जो धर्मवाद सुरू आहे, जे अतिक्रमण सुरू आहे, बुद्धगया ही बौद्धांच्या ताब्यात आपण दिली पाहिजे, बिहार सरकारवर आपण दबाव आणला पाहिजे आणि 1949चा कायदा रद्द केला पाहिजे, अशी आमची मागणी आहे.